थंडीचा सीझन आला की सर्व भाज्या येतात आणि सर्व भाज्या आल्या की आपल्याला हे पोपटीच्या व्हिडिओ यायला सुरुवात होतात. मग अशा पोपटीच्या व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या घरी मडकं नाही, मग आपल्याला विचार येतो की आपण कसं बनवायचं. तर आज आपण बिना मडक्याचे हे पोपटी बनवणार आहोत. तर त्यासाठी ह्या लागणाऱ्या भाज्या मी घेतल्या आहेत. ही पोपटी मी व्हेजमध्येच बनवली आहे. तर त्यासाठी मी दोन मके, रताळे, बटाटे आणि पावट्याच्या शेंगा घेतल्या आहेत. तर आता हे मी मके सोलून घेते. याबरोबर कोणी कोणी तुरीच्या शेंगा किंवा मटारच्या शेंगासुद्धा टाकतात. माझ्याकडे त्यावेळी नव्हत्या म्हणून मी जे होते त्याच्यातच केले. तर हा असा मका सोलून घ्यायचा आणि त्याची पाने आहेत ती तशीच साठवून ठेवायची आहे, ती आपल्याला टाकायची नाही आहे, कारण माझ्याकडे आता भांबुर्डीचा पालासुद्धा नाही आहे, कारण मी हे मक्याची पानं आणि केलीच्या पानामध्येच वाफवणार आहे. तर हे रतालेसुद्धा असे मोठे मोठे फोडी करून घ्यायचे आहेत. बघा, हे असे मोठे तुकडे करून घेतले रताल्याचे सुद्धा आणि बटाट्याचे दोन दोन काप करून घ्यायचे आहेत. आता हे चार मी बटाटे घेतले आहेत मध्यम आकाराचे. आता ह्याचे दोन दोन किंवा चार चार काप करून घ्यायचे तुकडे. मी दोन दोनच करून घेतले आणि त्यामध्ये आता हे बाकीचे आपल्याला मसाले वगैरे टाकायचे आहेत. आता चमचा भरून मी मीठ घालून घेतलं. मीठ हे आपल्या गरजेनुसार किंवा चवीनुसार घालून घ्यायचं. आणि दीड चमचा मी हे लाल तिखट घालून घेतलं. हे बघा, हे घरगुती लाल तिखट आहे. पाव चमचा मी हळद घातली. आता हा पाव चमचा गरम मसाला घालून घेतला आणि हा चमचा भरून मी चाट मसाला घालून घेतला. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर असेल तरीसुद्धा घातली तरी चालेल. आणि हा थोडासा मी ओवा वरून घालून घेतला. आता ओवा घातल्यानंतर साधारण एक लिंबू पिळून घ्यायचं. हे मोठ्या आकाराचं लिंबू होतं म्हणून मी अर्धच घेतलं आहे. आता हे लिंबू त्यामध्ये पिळून घ्यायचं, म्हणजे रस त्यामध्ये घालायचा आणि भाज्यांना सर्व आपण मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आता हे चार चमचे भरून मी तेल घालून घेतलं आहे. हे कच्चंच तेल घातलेलं आहे मी. हे छोटे चमचे आहेत, हे चार चमचे मी तेल घातलं आणि आता सर्व भाज्यांना आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी हे भाज्यांना मसाले लावून घेतले आणि साधारण वीस मिनटं मी हे असंच साईडला ठेवून घेतलं होतं. तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेतली. ही पोपटी बनवायला माझ्याकडे मडकेसुद्धा नाही आहे आणि भांबुर्डीचा पालासुद्धा नाही आहे. तर मी ही पोपटी आता कुकरमध्येच बनवणार आहे आणि सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवणार आहे. बघा, आता ही मी केलीची पानं घेतली आहेत, त्याचे देठ काढून घेतले असे आणि खाली लावते, कारण की जी का आपण पानं लावू ती लवकर करपून जातील आणि मग भाज्या शिजणार नाहीत, म्हणून मी हे असं थोडंसं लावून घेतले देठ. त्यावरती ही अशी केलीची पानं लावून घ्यायची आहेत. चांगला जाड थर होईपर्यंत आपल्याला ही पानं लावून घ्यायची आहेत.
बघा, ही केलीची पानं मी चारी बाजूनी व्यवस्थित लावून घेते, म्हणजे साईडने आपल्याला भाज्या करपणार नाही जास्त. आणि हे आता मक्याची जी पानं काढून ठेवली होती ती सुद्धा मी लावून घेते. चांगला जाड थर खाली आपल्याला लावून घ्यायचा आहे कुकरला. आता हे चांगले आपले लावून झाले आहे. त्यावरती मी ह्या पुदिना घालते, म्हणजे पुदिन्याचा वास खूप छान येतो. आणि पुदिन्याची मी ही पाने वगैरे काही काढली नाही आहे, डायरेक्टच पुदिना लावून घेतला आहे धुवून. हे बघा, आता हा एक थर लावून झाला आहे. त्यावरती ह्या धुतलेल्या पावट्याच्या शेंगा घालायच्या. पावट्याच्या शेंगा चांगल्या धुवून निथळत ठेवायच्या, म्हणजे पाणी त्यातलं घालवून टाकायचं. आता हा एक थर मी पावट्याच्या शेंगाचा घालून घेतला. बघा, असा जाडसरच असा थर लावून घ्यायचा. त्यावरती मीठ आणि ओवा घालायचा आहे. हा एक चमचा भरून मी ओवा घालून घेतला आणि एक चमचा भरून मी मीठ घालून घेतलं. आता हे मीठ घालून झाल्यानंतर त्यावरती पुन्हा आपल्याला ह्या भाज्या लावून घ्यायच्या आहेत. ह्या बघा, रताळे, मका आणि बटाटे हे लावून घ्यायचे आहेत त्यावरती. आता हे मॅरिनेट केलेले म्हणजे मसाले लावलेले सर्व भाज्या मी त्यावरती लावून घेतल्या आणि पुन्हा आपल्याला हे पुदिन्याचे टाळे लावून घ्यायचे आहेत. हा असा पुदिना लावून घेतला. पुदिन्याचा वास खूप छान येतो त्या पोपटीला. आणि वरती एकदा मी केलीची पानाची लेअरिंग करून घेतली. खूप छान अशी टेस्ट येते या पोपटीला. आणि ही व्हेज पोपटीच बनवली आहे मी. नक्की एकदा तुम्हाला कधीतरी नॉनव्हेजची सुद्धा करून दाखवेन पोपटी मी. आणि जर का माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा, आता पुन्हा मी यावरती उरलेल्या पावट्याच्या शेंगा आहेत त्या लावून घेतल्या आणि पुन्हा चमचाभर ओवा आणि चमचाभर मीठ घालून घेतलं. हे बघा, मीठ घालून घेतलं मी सर्व बाजूंनी. आणि पुन्हा आपण ह्याला पाल्याने कवर करायचं आहे, म्हणजे पानांनी. तर आता पहिले मी केलीची पानं लावून घेते आहे. केलीच्या पानांचा जाड थर तयार करून घ्यायचा. त्यावरती पुन्हा हे त्यावरती ही मक्याची पानं लावून घ्यायची आहे. मक्याची पानं ही वरून सुद्धा भरपूर लावायची आहेत, म्हणजे जाड थर करून घ्यायचा, म्हणजे आतमध्ये लवकर करपणार नाही आणि भाज्या चांगल्या शिजतील. आता ही पानं लावून झाल्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि गॅसवरती ठेवायचं आहे. बघा, सर्व बाजूनी ही पानं दाबून घ्यायची व्यवस्थित आणि झाकण लावून घ्यायचं. आणि कुकरला पाच ते सहा शिट्ट्या करायच्या आहेत. मी पाचच शिट्ट्या केल्या. पाच शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि थोडा थंड व्हायला ठेवायचं आहे. बघा, पाच शिट्ट्या झाल्या. मी गॅस बंद केला आणि गॅसची वाफ जाईपर्यंत मी गॅसवरतीच ठेवलं. आता हे गॅसची वाफ गेली. बघा, किती छान अशी आपली पोपटी तयार झालेली आहे. आता हे झाकण काढून मी दाखवते जवळून. हे बघा, आपली पोपटी तयार आहे. वरचा पालासुद्धा जास्त करपलेला नाही आहे. आता हे गरम गरम असल्या कारणाने मी हे चिमट्याने काढून दाखवते तुम्हाला.
बघा किती छान अशी आपली ही सोप्या पद्धतीत पोपटी तयार झाली आहे. बघा ह्या शेंगासुद्धा चांगल्या वाफवल्या आहेत, म्हणजे जास्त करपल्या नाही आहे, शिजून आल्या आहेत. आता हे असं केळीचं पान ठेवलं आहे मी पेपरवरती आणि त्यावरती ही गरम गरम पोपटी ओतून घेते. आता ही पोपटी भरपूरच गरम असल्या कारणाने माझ्या हातावरती सुद्धा वाफ येते आहे, म्हणून मी ही थोडी थोडी करून अशी चिमट्याने साईडला करून तुम्हाला दाखवते. बघा किती भाज्यांना सुद्धा कलर छान आला आहे आणि भाज्या सुद्धा चांगल्या शिजल्या. गरमागरम अशी आपली ही पोपटी तयार आहे. माझ्या हाताला सुद्धा त्याची वाफ लागते आहे. तर तयार आहे आपली ही एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीत पोपटी, एकदम घरच्या घरी तयार होणारी. नाही मडकं शोधायचा त्रास आणि नाही भांबुर्डीचा पाला शोधायचा त्रास, एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीत ही आपली पोपटी तयार होते. तर नक्की तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पोपटी करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.